हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? चला भावा बहिणीनं, माझं चाललंय हो का फराळाचं. बटाटे केलंय, शिकरण केलं होतं. तुमच्या दाजीला केळ आणायला लावली होती बरं का मी, पण शिकरण केलं होतं, <laughs> पण ती केळ कच्ची असल्यामुळं काय एवढं एवढं भारी नाही लागलं शिकरण हो का. मग दूधच होतं त्यातलं, मी साखर टाकलेली पिली. आणि शिवण्याचं चाललंय हो का शिकरण खायचं, आणि पियाचं चाललंय तिकडं फराळ करायचं. पिया डाएटवर आहे भावा बहिणींनो, तर डाएट प्लॅन तुम्हाला सांगल, तुम्ही पण फॉलो करा.
चार केळ, दीड चपाती, कालवण, थोडा भात, अजून शिकरण खाल्लं, अजून हे खाल्लं फराळाचं.
तर हे संध्याकाळचा डाएट प्लॅन आहे.
सकाळचा दूध सार आहे, फॉलो करावं लागेल आता मला.
तर हो काय, मी पण बटाट्याचं हो का नुसतं बटाटा आहे. आता शाबूस तांदूळ कवा भिजायचं म्हणलं तर हे काय लिंबू फिंबू. दाजीची म्हणलं वाट बघत नाही तुमच्या. दाजी आहे ना, ही करतात आहे स्नान. दाजी खाणार आहे कालवण भाकर, त्याच्यामुळे मी काय केलं, हे काय आता खायचंय दूध आणि ती पिली. आता मी म्हणजे दूध साखर टाकून शिकरण केलेलं, पण ती खावंच वाटेना मला, नुसतं म्हणलं पिली. मग या शिवण्याला म्हणलं घे त्यातली केळ केळ काढून आणि खा म्हणलं. काय आता फराळाचं करते. या सगळ्यांनी फराळ कराय. त्या राणीनं केलं या, अपूर्व राणीने.
थोडे दे ना मला सगळं.
संपलं काय? हा, घे एका साईडचं ह्यातलं खायचंय तुला तर.
तुझ्या हाताने तिथं चमचा.
दर शिवण्याला खाऊ वाटलं ना फराळाचं.
माझ्याशी खाल्लेला का म्या त्याला भारी लागलं.
हम्म. बटाटा आहे, शेंगदाण्याचा कुटून हिरवी मिरची टाकून केलेलं दाखवते तुम्हाला.
मला असं लय आवडत. बस का देऊ? हा?
हा.
बस का?
बस. दाखवते तुम्हाला कसं काय केलंय फराळाचं ते. हा, मिरची
बटाट्याशिवाय खिचडीला चवच नसते ना.
हा.
बटाट्याशिवाय खिचडीला चवच नसते.
हा.
त्यामुळे मला बटाटा लय आवडतो.
तिच्या आवडीचं आहे बटाटा.
दाखवते तुम्हाला. हो का, ही बटाट्याची खिचडी आहे.
डाएटचा ढेकळा.
डाएटचा ढेकर आला तिला.
पाणी.
बाहेर.
गुतून बसली होती भावा बहिणीनं, काय सांगायचं, एसट्याच बंद. बाप यायचा होता तालुक्यावरनं, तवा आणली तिला घरी.
मी बी आता आले 8-9 वाजता. 8, आता किती वाजले?
8:30 वाजत आले. अगं तसं नको पाणी ठेवू, पाणी नको सांडवू त्याच्याव. काय पोरगी हाय बाबा.
मग कुठं ठेवू?
डोक्यावर घेऊन नाच.
टॅब लाव तिथं.
खाली ठेवू, बाटली भरून आण. हो का भाऊ बहिणीनं, खिचडी. चला सगळ्यांनी खिचडी खायला.
घेऊ का याच्यात एक लिंबू?
घे ना. लिंबू पिळल्यावर तिखट लागत नाही ना?
तिखट नाही लागत.
हम्म?
तिखट लागत ग बाई.
अगं बाई, फुगून बसशील सकाळ सकाळ.
मग तुम्ही सगळ्यांनी खाल्लं म्हणल्यावर मी पण.
आमचं तर मोठा पोट आहे आमचा. आमचं बसत तेवढं.
तो बी शिकरण केलं का?
बया, दमलेले.
तर चला सगळ्यांनी फराळाचं खायला भाऊ बहिणीनं. परत म्हणचाल पूनम ताईने मग आम्हाला फराळाचं करायला बोलावलं नाही. बटाट्याचं आहे, एकदम छान लागतं खायला. असं कोणी कोणी खाल्लंय असं सांगा.
मम्मी, ही ठेवायचं होय चालू?
हा, काय?
ती लाईट ते चालूच ठेवायच्या रातच्याला.
नाही, उद्या.
गणपती आला ना.
आज नाही.
त्या लाईटी फक्त शोधायला लावल्या आता.
चला आता माझं फराळ खायचं चालू व्हायचं भाऊ बहिणीनं.
ते तसलं लावलं काही नाही मिशोवर
हम्म?
काय?
चिकटवायचं होतं.
हा, चला फराळाचं कराय सगळ्यांनी. मस्त असं फराळाचा बेत.
आणि
हो का, लिंबू फिंबू पिळलंय.
त्याच्यावरती ह्यानं कशावर टाकलं असेल बरं साडी? होय.
हम्म?
साडी कशावर टाकली असेल?
दोरी बांधली वाटतंय मोठी.
पुरी नाहीये.
मिरची तिखट नाही होय, मला किती तिखट लागली बाबा.
लिंबू पिळलाय म्हणून तिखट लागा नाही.
दिवसभर काय खाल्लं नाही ना?
खाल्लं बटाटे.
खाल्लं का?
म्हणजे फार फार वाढायचं चाललंय.
चार बटाटे होतं त्याच केलं होतं. आता 2 किलो घेऊन आल्या तुमचं दाजी बटाट.
मी टाकू काय हात मग झोपू का?
हम्म.
मी कुणी घातली ग तुझी मेहंदी? चपलनी तर माझं सालपटच निघतंय मम्मी पायातलं.
नवीन चप्पल असल्यावर तसंच असतं.
हा, थोडी
हा का?
हम्म.
बस आता.
जुने झाल्यावर निघलं. हो हो, इथलं इथलं आणि इकडलं.
अग माझं तर बघ बोटाचं करून
लई काळी आहे बाई, आतमध्ये काळच दिसतंय <laughs> निघलं तरी.
हो का, मिरची सहित भावा बहिणीनं खाते मी. हो का मिरची.
मिरची किती तिखट आहे.
नको नको खाऊ मम्मी इतकी मिरची, नाहीतर मग उद्या गोळ्या खावा लागत्यात.
आवाज.
नीचे.
ते शादी कर काय शादी करणार नाही ते त्या पिक्चर मधलं कसं करायचं अक्षय कुमार आवाज नीचे.
निस्ता बटाटा फराळा.
तोंड हरपाळ.
अजून उरलेत ना फुलं?
हम्म.
त्याचं
बाटली भरून.
टॅबला करायचं ना डेकोरेशन.
हम्म.
टॅबला डेकोरेशन करायचं.
येणार बघायचं आपलं साधं सिंपल.
कडाने.
बस हाय एवढंच.
चटई कुठे आहे का?
हम्म.
काय झालं?
सर ना आता.
काय झालं? काय नाही.
रेटन आता.
आपली चटई हातात जाते. आणून तरी दी बाया मी हातात ते.
नाही तर सकाळ आज जर ही घरी असते ना, सकाळपासून ना एवढा मोठा भांड्याचा पाळा पडला असता, 2-3 पाळे पडले असते भांड्याचे.
मग तू करत जा रोज खायचं म्हणजे पडायचे नाही भांडी घासायला.
हा. हाय का नाही मम्मी, सकाळ धरून हाय का काय घरात कचरा कुचरा?
लय कामाचा हेरा.
अ अ इथं कचराच पडलाय.
मग
अगं मम्मी, काल तिने काय केलं माहिती का रात्री? मेहंदी तिथं काढली आणि सोफ्याखालीच गेली सगळी.
आवाज.
गेली सगळी.
मला लागलंय तिखट.
सोफ्याखाली गेली मेहंदी. ती लिंबू पिळ की. देऊ का अजून दोन आणून?
मिरच्या खाल्ल्यात म्या.
कशाला खाते मग मिरच्या निवड की.
ती फराळ आहे, खायचं असतं त्याच्यात.
झालं.
बस भाऊ बहिणी.
दे मग.
उष्ट खात नाहीत ना, उपास सुटतो.
अगं दुसरा ज्याचा उपास आहे त्याचा सुटतो उपास उष्ट खाल्ल्यावर.
कुणाचं?
होय.
कुणाचा उपास सुटतो? हिने तुझं गोष्ट खाल्ल्यावर लगेच तुझा उपास सुटतो का?
हे नको खावाय बाय, उद्या खा. जा भाकरी कालवण खा.
राम राम. नवरा आहे माझा नवरा. लय मिरच्या खाल्ल्या वा बहिणीनं. हात पाव मिरची हाणली. लय तोंड पाळले.
उद्या उठला उठला की तोंड धुणार की लगेच बसणार जेवाय. नाही तर मी उशिरा उठले तर ह्या दोघी नाही तर संपून जाईल का?
हम्म.
म्हणून मला 5 वाजताच उठावं लागेल.
ह्याच्यासाठी उद्या पहाटच उठणार आहे ते. उद्या पहाट उठून तोंड धुवून बसणार आहे खात ही
जेवण झालं परत
फराळ.
मी तर करणार आहे बाई मला उद्या स्पेशल.
मी गप बसून काम करते सगळ्याच्या आधी.
आपल्या आगाव. स्वतः.